नमस्कार सर्वांना, माझ्या यूट्यूब चॅनल सर्वांचं स्वागत करते. तर हे बघा, हिरवी भाजी आहे हरभऱ्याची, आपण ते बनवणार आहोत आज. तर याला मी स्वच्छ धुवून घेते भाजीला आणि पुढची तयारी करते. हे बघा, हिरव्या मिरच्या भाजलेल्या आहेत, छान अशा लाल खरपूसवाण्याच्या झालेल्या आहेत. आता थोडंसं लसूण भाजून घेते, कारण आपली भाजी एकच नंबर होईल, चविष्ट लागेल, त्यासाठी थोडंसं लसूणसुद्धा भाजून घेते मी. हे बघू शकता, मी थोडेसे जिरे टाकलेले आहेत, ते पण छान भाजून घेते. बघू शकता, आता टोमॅटो आहे ते पण भाजून घेते मी. हे बघा, बघू शकता, टोमॅटोसुद्धा थोडेसे भाजून घेणार आहे भाजीमध्ये टाकायला, कारण आपण भाजी धुतली ना मग त्याचा थोडासा आंबूसपणा कमी झाला, त्यासाठी आता आंबूसपणा येईल म्हणून मी टोमॅटो थोडंसं भाजून घेते. 2 टोमॅटो घेतलेले आहेत, बघू शकता, याला छान असं भाजून घेते थोडं तेल टाकून. हे बघा, बघू शकते, टोमॅटो पण भाजून रेडी आहे आणि इकडे मिरच्या आणि लसूण जिरे आहेत. आता हे मी सर्व मिक्सरमधून काढून घेते. हे बघू शकते, यामध्ये मी थोडी कोथिंबीर टाकली आणि जिरे आणि लसूण ते आता मिक्सरमधून काढून घेते मी. हिरवी मिरची वगैरे सगळं काढलेलं आहे, आता मी टोमॅटो काढून घेते. गॅस चालू करून कढईवर ठेवलेली आहे. आता यामध्ये मी तेल टाकून घेते, एक 2-4 माप तेल टाकते, जास्तीचं थोडंसं. तेल छान गरम होऊ देते आणि यामध्ये थोडेसे जिरे टाकते. अगदी थोडेसे जिरे टाकलेले आहेत, कारण लसूण आणि जिरे वाटण केलेले आहे आपण. हे बघा, हे टाकून घेते. कोथिंबीर, लसूण, जिरे आहेत. यामध्ये मी थोडासा कांदा टाकून घेते. कांद्याला मस्त असं लाल होजेपर्यंत त्याला कडून घेते मी. मस्त असा लाल झालेला आहे कांदा, बघू शकता कांदा आणि लसूण. आता यामध्ये मी टमाट्याची ग्रेव्ही टाकून देणार आहे, जी आपण मिक्सरमधून काढून ठेवलेली आहे. कारण याला जास्त वेळ भाजायची काही गरज नाही, आपण भाजून अगोदरच मिक्सरमधून काढून घेतल्या होत्या, फक्त आंबूसपणा येण्यासाठी भाजीचा. आता हिरवी मिरची टाकून घेते यामध्ये मी. मी ठेचा टाकून घेते, ते वाटलेलंच आहे, भाजून वाटून घेतलेला. या पद्धतीची जर भाजी करून बघितले ना, खूप चांगलं होते, एकच नंबर होते. आता यामध्ये हिरवी भाजी टाकून घेते मी. हे बघा कसं तेल सारं कट्यांना सुटलेले, कट सुटलेला आहे, बघू शकता. मस्त टोमॅटो वगैरे फ्राय झालेला आहे, कच्चापणा राहिला नाही टोमॅटोमध्ये आणि कांद्यामध्ये, सगळं एकदम मसाला रेडी झालेला आहे आपला. तर यामध्ये आपण आता हिरवी भाजी टाकून घेऊया. मस्त शेंट सुटलेला आहे मसाल्याचा. यामध्ये हिरवी भाजी टाकून घेते थोडी थोडी करून.
भाजीला एकजीव करून घेते मी. हे बघू शकता, इथे मी मसूरची डाळ घेतलेली आहे छोट्या वाटीने अर्धे वाटी. तर हे धुवून घेतलेली आहे, हे टाकते. मुगाची पण टाकू शकता तुम्ही, कोणतीही टाकू शकता, त्याला काही होत नाही. आता मी येस टाकते मसुरीची, कारण चवीला चांगलं असते. हे बघा, यामध्ये चवीनुसार नमक टाकते मी, बघू शकते. आता यामध्ये मी हळद टाकलेली नाही, टाकणार गेलं तरी चालते, टाकलं तरी चालते, तसं काही नाही. आता अगोदरच हिरवा रंग आलेला आहे भाजीला, बघू शकते. आता याला शिजू देते मी, आपली खाण्यासाठी रेडीच आहे भाजी, बघू शकते. थोडा वेळ वाफू देते मी. हे बघा, खाण्यासाठी भाजी रेडी आहे, बघू शकते, मस्त झालेली आहे झणझणीत. तर व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. नवीन असाल चॅनलवरती तर सबस्क्राईब करा. धन्यवाद.